तर दुसरीकडे मावळमध्ये सुद्धा विजयाचे फलक लागलेले आहेत. महायुतीचे उमेदवार Shrirang Barne यांच्या विजयाचे फलक लागलेत. एकीकडे पुण्यामध्ये, बारामतीत सुद्धा, इंदापुरात विजयाचे फलक लागले, तर आता मावळमध्ये सुद्धा विजयाचे फलक झळकलेत. देशभरातील सर्वच लोकसभा जागेवर मतदान पूर्ण झाले आणि आता प्रत्येकाला 4 जूनला येणाऱ्या निकालाची प्रतीक्षा आहे. मात्र त्याआधीच एक्झिट पोल समोर आला. या एक्झिट पोलमध्ये Shrirang Barne हे आघाडीवर असल्याचं चित्र होतं आणि त्यानंतर मावळमध्ये सुद्धा Shrirang Barne यांच्या विजयाचे फलक लागले. Shrirang Barne प्रचंड बहुमताने विजयी झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन असा आशय या फलकावर आहे. 4 तारखेला निकाल लागेल, मात्र त्याआधीच विजयाचे फलक हे वेगवेगळ्या नेत्यांचे लागू लागलेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अविनाश परबत आपल्या सोबत जोडलेत. अविनाश, Shrirang Barne यांचे सुद्धा विजयाचे फलक लागलेत.
नक्कीच, आपल्याला माहिती आहे कालच शेवटच्या टप्प्यातलं मतदान हे पार पडलेलं आहे आणि 4 जूनला संपूर्ण देशभरातनं पंतप्रधान कोण यासाठी मतमोजणी होणार आहे. परंतु त्यापूर्वी जर पाहिलं तर मावळमध्ये श्रीरंग अप्पा बारणे यांनी हॅट्रिक करून मोठ्या मताधिक्याने निवडून आल्याबद्दल त्यांना हार्दिक शुभेच्छा अशा आशयाचे फलक हे संपूर्ण शहरामध्ये लागलेले आहे. आज सकाळपासूनच हे सर्व फलक हे शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. हॅट्रिक केल्याबद्दल Shrirang Barne आपल्या हार्दिक अभिनंदन अशा आशयाचे वेगवेगळ्या ठिकाणी असे फलक लावलेले आहे. त्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी हे शहरात फलक लावलेले पाहायला असताना 4 जूनला नेमकं ही विजयाची माळ नेमकी नागरिकांनी कोणाच्या गळ्यात घातलेली हे पाहावं अत्यंत महत्वाचं असणार. अवघे काही दिवस म्हणजे अर्थात 2च दिवस राहिलेले आहे की 4 जूनला, 4 जून नंतरच नेमके चित्र जे आहे ते स्पष्ट होणार आहे की Shrirang Barne हे हॅट्रिक करणार आहे की संजोग वाघेरे यांच्या गळ्यामध्ये ही विजयाची माळ घातली जाणार आहे. परंतु आता सध्या तरी शहरभरामध्ये सर्वत्र Shrirang Barne यांच्या हॅट्रिक केल्याबद्दल आपल्याला खूप खूप शुभेच्छा अशा आशयाचे फलक जे आहे ते संपूर्ण शहरात आपल्याला पाहायला मिळत आहे.
धन्यवाद अविनाशजी दिलेल्या माहितीबद्दल.